मी तटकरे साहेबांना आता फोन लावला. तटकरे साहेब सुद्धा दोन चार दिवसामध्ये एम एस सी बीच्या वरिष्ठ अं, मंत्रिमंडळ असेल, मंत्री मंत्री महोदय साहेब असतील, त्यामध्ये असणारे त्यांची अं, प्रशासन असेल, त्यांच्याशी बोलून लवकरात लवकर तारीख देऊन मंत्रालयामध्ये या मिटिंग लावून तो विषय सोडवण्यासाठी मी आणि माझ्यासोबत असणारे सर्व माझ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, संघर्ष समिती असेल आणि आमचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी असतील, यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी मी यांच्यासोबत प्रयत्नशील आहे. त्याला उपोषण पण झाले. तर माझं आपल्याला एक विनंती होती की आपण एक ऊर्जा मंत्र्यांची मिटिंग आपल्या बँकेच्या कार्यालयामध्ये लावून त्यांचे जे विषय ते आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
तर लगेच अ, खासदार सुनीलजी तटकरे यांना फोन लावला, त्यांच्याशी प्रत्यक्ष मी सुद्धा बोललो आणि त्यांनी सांगितलेलं आहे का लवकरच आम्ही या संदर्भातलं ऊर्जा मंत्र्यांची टाईम वगैरे घेऊन तुमच्या ज्या मागण्या आहेत, तुमच्या ज्या पूर्ण तालुक्याच्या समस्या या सोडवण्यासाठी मी त्याच्याबरोबर ती बैठक लावून घेतो. तर अ, संघर्ष समिती नक्कीच या बाबत अ, त्यांना देते, कारण अशा प्रकारचा जर प्रयत्न झाला तर नक्कीच कर्जतच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सुद्धा अ, त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे यश.
आताच आपण खासदार तटकरे साहेबांना फोन अ, केला तर आपलं काय चर्चा झाली आणि आपण अ, पुढे या आंदोलनं यशस्वी करण्यासाठी कर्जतकर म्हणून आपण आपलं काय योगदान असणार आहे?
कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने होत असलेल्या या कर्जत तालुक्यामधील महावितरणाच्या या भोंगाल का कारभाराला जी कर्जतची जनता कंटाळलेली आहे, त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने ही जी संघर्ष समिती आहे, ही संघर्ष समिती नेहमी कर्जतच्या एक विकासासाठी असेल, कर्जतच्या अनेक विविध गोष्टींसाठी त्यांचं उपोषण असेल, त्यांचं त्यांच्या पा- पाठीमागचं त्यांचं योगदान असेल, ते करत असतात. परंतु अनेक वर्ष या कर्जत तालुक्यामध्ये जो एम एस सी बीचा मोठा प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये उद्भवलेला आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने कैलासजी मोरे साहेब असतील, त्यांच्यासोबत असणारे सर्व या संघर्ष समितीचे सर्व सदस्य असतील, त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आवाज उठवण्याचं काम हे लोक, ही मंडळी करत असतात. परंतु खऱ्या अर्थाने ह्या तालुक्यामध्ये ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, हा जो एम एस सी बीचा प्रश्न आहे, हा प्रश्न एकदम अनेक वर्षापासून जो प्रलंबित आहे, तो खऱ्या अर्थाने याच्या आधी होणं गरजेचं होतं. परंतु तो आज लोकप्रतिनिधी नव्हे तर आम जनतेने हातामध्ये घेतलेला आहे आणि आम जनता हा प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करीत आहे आणि या संघर्षासाठी, या संघर्षाच्या लढ्यासाठी जे जे योगदान लागेल, जे जे सहकार्य लागेल, ते माझ्याकडून आणि माझ्या पक्षाकडून दिलं जाईल. परंतु हे जे काम करतात, ही मंडळी काम करतात, या मंडळीला खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधीच्या पुढे दोन पावले पुढे जाऊन हे कर्जत शहराचा आणि ग्रामीण भागाचा खऱ्या अर्थाने एम एस सी बीचा जो विषय आहे हा मार्गी लावण्यासाठी अनेक आपण सांगितल्याप्रमाणे.
कर्जत तालुक्याच्या शहरात आणि ग्रामीण भागात महावितरणचा मोठा सावळा गोंधळ पाहायला मिळतोय. गेले अनेक महिने नागरिक एम एस ई बीच्या कारभाराला वैतागलेत. अखेर तटस्थ असणाऱ्या संघर्ष समितीने बेमुदत धरणं आंदोलन सुरू केलं आहे. आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्यांना आश्वस्त केलं आहे. तात्काळ सुधाकर शेठ घारे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्याशी दूरध्वनीवर चर्चा करून राज्याचे ऊर्जा खात्याचे प्रमुख अर्थात मंत्री महोदय आणि प्रशासकीय मंडळ यांच्यासोबत एक तात्काळ आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी सुधाकर शेठ घारे यांनी एक पाऊल पुढे टाकून आता थेट मंत्रालयात त्याची बैठकीची मागणी केली आणि ती बैठकीची मागणी लवकरच पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे धार्मिक दौरा संपून ते कर्जतमध्ये दाखल होताच तात्काळ त्यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली आणि तात्काळ खासदार सुनील तटकरे यांना एक फोन केला आणि ह्या बैठकीची विनंती केली. खासदार तटकरे साहेबांनीही ह्या बैठकीची इथल्या समस्यांची तीव्रता लक्षात घेऊन आंदोलनकर्त्यांशी बोलणी केली आणि ही बैठक लावलेली आहे. आता ही बैठक नेमकी कधी होते हेच बघावं लागेल. मात्र सुधाकर शेठ घारे यांनी आंदोलन करताना एक सकारात्मक आश्वस्त केलं आहे आणि ही बैठक होऊन कर्जतच्या महावितरणचे जे काही समस्या आहे, महावितरणचे जे काही प्रश्न आहेत हे सोडवावे, हे मिटावे, हे संपावे इतकीच काही ती अपेक्षा.